नमस्कार, मी ॲडव्होकेट असीम सरोदे. बार्शीमध्ये दिनांक सतरा ऑगस्ट रोजी संध्याकाळी पाच वाजता यशवंतराव चव्हाण सांस्कृतिक सभागृह, बार्शी येथे मी आपल्या सगळ्यांना भेटायला येणार आहे. अ, भारतीय संविधान अ, या संदर्भात एकूणच जागृती झाली पाहिजे समाजामध्ये, या उद्देशाने अ, संविधानातील आम्ही भारतीय लोक या विषयावर मी आपल्याशी संवाद साधायला येणार आहे. बार्शीतल्या सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे की आपण या कार्यक्रमाला जरूर या, कारण की आम्ही भारतीय लोक मिळून एक राष्ट्र बनवतो, एक देश बनवतो आणि आम्ही अ, भारतीय लोक म्हणजे सगळ्या जाती धर्मातले, सगळ्या रंगांचे, अ, वंचित समाजाचे, बहुजन समाजाचे, वरिष्ठ समाजाचे सगळे लोक मिळून, स्त्री पुरुष सगळे मिळून आम्ही भारतीय लोक ही संकल्पना भारतीय संविधानाने प्रस्थापित केलेली आहे. या आम्ही भारतीय लोक या संकल्पनेलाच तडा देण्याचं काम काही धर्मांध लोक करत आहेत, काही राजकीय लोक स्वार्थासाठी करत आहेत. अशा वेळेस आम्ही भारतीय लोक म्हणून आपण जर स्ट्रॉंग राहिलो तरच एक मजबूत बलशाली राष्ट्र आपण कायम ठेवू शकतो. संविधानाचा आदर करणं म्हणजेच प्रत्येक माणसाचा आदर करणं आहे आणि म्हणून संविधानातील आम्ही भारतीय लोक म्हणजे काय आहे, आम्ही काय करू शकतो आणि आम्ही काय करायला पाहिजे या संदर्भातल्या चर्चांसाठी आपण जरूर सतरा तारखेला बार्शीमध्ये भेटू.